आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पाहिजे, मराठी विद्यार्थी हा मराठी शाळेमध्ये घडला पाहिजे. म्हणून मला वाटतं ही जी नौटंकी आहे हे कुठेतरी थांबली पाहिजे. 5 तारखेला मराठी भाषा या संदर्भात उद्धवजी ठाकरे आणि राज ठाकरे जे एकत्र येत आहे, मला असं वाटते की मराठी प्रायमरी शाळेमध्ये सुद्धा, महानगरपालिकेच्या शाळेमध्ये मी सुद्धा मराठी मीडियममध्ये शिकलो, मी स्वतः मराठी आहे. तर मला असं वाटतं की मराठी माणसाविषयी जे आता प्रेम येत आहे, आता जो प्रेमाचा उदो उदो पाऊस पडत आहे, मराठी प्रत्येक माणूस सक्षम आहे, आपल्या न्यायासाठी सक्षम आहे, हक्कासाठी सक्षम आहे. पण कुठेतरी राजकीय खेळी मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंना वाटते की आमचा झेंडा फडकला पाहिजे, म्हणून पुन्हा जे काँग्रेससोबत गेले भाजपला सोडून, ज्यांनी बाळासाहेबांच्या सगळे विचार बाजूला ठेवून काँग्रेसच्या पदरामध्ये बसून काम केलं, ते आज महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून मराठीचा मुद्दा पुढे घेऊन येत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी, मला आठवते, महानगरपालिकेच्या मराठी मीडियमच्या जेवढ्या शाळा आहे, जिल्हा परिषदच्या जेवढ्या मराठी मीडियमच्या शाळा आहे, त्याला सगळ्यात जास्त निधी हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे की मराठी शाळा मजबूत करा, मराठी विद्यार्थी ते शिकले पाहिजे, मराठी विद्यार्थी हा मराठी शाळेमध्ये घडला पाहिजे. म्हणून मला वाटतं ही जी नौटंकी आहे हे कुठेतरी थांबली पाहिजे. मराठी माणसासोबत प्रत्येक व्यक्ती उभा आहे, मराठी ही सक्तीनं महाराष्ट्रामध्ये राबवली पाहिजे, हे देवेंद्र फडणवीसांचा GR आहे. आणि मी सुद्धा सांगतो की मराठीच्या प्रत्येक मुद्द्यावर एक मराठी माणूस म्हणून नेहमी सोबत आहे. मराठीचा विषय हा सक्तीने महाराष्ट्रामध्ये असला पाहिजे, याला पूर्ण माझा पाठिंबा आहे आणि मराठीचा विरोध कोणी करत नाही आहे. फक्त मला असं वाटते हा 5 तारखेचा मोर्चा जो आहे हा मतदारांना दिशाभूल करण्यासाठी, कुठेतरी महानगरपालिकेच्या इलेक्शनचं मतं जमा करायसाठी हा मोर्चा आहे. माझा उद्धव ठाकरेंना सवाल आहे, जेव्हा तुम्ही भाजपसोबत एकत्र मिळून लढले तेव्हा तुम्ही हिंदुत्वाचा विचार घेऊन लढले आणि मुख्यमंत्री बनासाठी काँग्रेसच्या दरबारामध्ये तुम्ही ज्या पद्धतीनं तिथं सरेंडर झाले, नतमस्तक केलं तुम्ही 10 जनपदला, तो दिवस विसरू नका. तुम्ही अशा प्रकारचे अनेक कृत्य करतात, तो कृत्य 5 तारखेला सुद्धा तुम्ही करणार.
रवी भाऊ तुम आगे बढ़ो.